अत्यंत महत्वपूर्ण अपडेट पाहतो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहू शेवट कर्मचाऱ्यांसाठी चांगली बातमी जाणून घ्या संपूर्ण माहिती सात जुलै दोन हजार पंचवीस नमस्कार मित्रांनो चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे तत्पूर्वी आपण नम्या चॅनल आत्ता सबस्क्राईब करा समोरील बिलायकॉनला क्लिक करा निश्चितच नवनवीन अपडेट अखिल तामोळेसर क्लासेस चॅनल मार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील भारत सरकारद्वारे एक पेन्शन योजना सुरू करण्यात आली आहे या योजनेचे नाव इम्प्लाम पेन्शन स्कीम ए पी एस पंचान्न पेन्शन योजना आहे ही एक अशी योजना आहे की जे कर्मचारी सेवडणूक झाले आहेत अशा ना महिन्याला पेन्शन प्रदान केली जाते या योजनेला ई पी एफ ओकडून चालवली जाते या योजनेचा लाभ लाखो कर्मचारी घेतात कंटेंट काय आहे ए पी एस पंचान योजना या योजनेचे मुख्य उद्दिष्ट या योजनेत योगदान कसे करावे पेन्शनची सध्याची स्थि स्थिती आणि समस्या ई पी एस पंचानूमध्ये सुधार करण्याची मागणी ई पी एस योजनेत प्रस्तावित बदल या योजनेचा लाभ कोणाला मिळणार ज्या कर्मचाऱ्यांनी त्यांची सेवा पूर्ण केली आहे अशा कर्मचाऱ्यांना ह्या योजनेद्वारे पेन्शन दिली जाते तुमची नोकरी चालू असताना तुमची पेन्शन आखली जाते या योजनेचे मुख्य उद्दिष्ट तुम्ही हे जर कर्मचारी असाल तर तुम्हाला जर ह्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही ए पी एफचे सदस्य असणे अवश्य अनिवार्य आहे कर्मचाऱ्यांनी कमीत कमी दहा वर्षे नोकरी केली पाहिजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमचे वय कमीत कमी अठ्ठावन्न वर्ष पाहिजे जास्ती जास्त पेन्शन पंधरा हजार रुपयापर्यंत मिळू शकते या योजनेत योगदान कसे करावे कर्मचारी पेन्शन व नोकरीवर असताना त्या कर्मचाऱ्यांचा पगार मधला बारा टक्के हा ई पी एफमध्ये जमा केला जातो आणि सोबतचं सरकार ई पी एस योजनेत एक पॉईंट सोळा टक्के योगदान देते पेन्शन ही ची सध्याची स्थिती आणि समस्या ई पी एस पंच्याण्णव योजना ही एक मजबूत योजना आहे पण सध्या जर आपण जर विचार केला तर असे लाखो पेन्शनधारक आहेत ज्यांना की फक्त एक हजार रुपयापासून तीन हजार रुपये महिन्याला पेन्शन दिली जाते आणि एवढ्या पेन्शनमध्ये जीवन जगणे फार अवघड आहे मुख्य समस्या महागाई भत्ता वाढला तरीसुद्धा पेन्शनमध्ये काही वाढणार करण्यात आला नाही आरोग्यसेवेचा वाढता खर्च मिळणारी एक हजार रुपये पेन्शन ही फारच कमी आहे पेन्शनबाबत को कोणती चांगली बातमी येत नाही ई पी एस पंच्याण्णवमध्ये सु सुधार करण्याची मागणी देशभरातील सर्व पेन्शनधारक आमची पेन्शन वाढवा अशी मागणी कित्येक वर्षापासून करत आहे पेन्शनधारक हे सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचले आहेत तरीसुद्धा आणखीन काही चांगली बातमी आली नाही पेन्शन वाढवण्यामागचे मुख्य कारण वाढत्या मागेत मिळणारी पेन्शन अपर्याप्त असणे उपचारासाठी लागणारा खर्च खर्चासाठी खर्चा पैसे असणे ई पी एस योजनेत प्रस्तावित बदल केंद्र सरकारने ई पी एस पंच्याण्णव योजनेमध्ये अनेक बदल केले आहेत हे झालेले बदल दोन हजार पंचवीस संपेपर्यंत लागू करण्यात येतील याचा उद्देश म्हणजे पेन्शनधारक सुखात जीवन जगला पाहिजे होणारे बदल मिळणारी जी पेन्शन आहे पेन्शन दोन हजार रुपये किंवा त्याहून अधिक असावी जास्तीत जास्त पेन्शन सहा हजार रुपयापर्यंत वाढवण्यात यावी मागे वत्ताला पेन्शनमध्ये मर्ज करावे दर पाच वर्षाला मिळणाऱ्या पेन्शनमध्ये वाढ झाली पाहिजे ऑनलाईन अर्ज आणि तक्रार प्रतिबंध प्रणाली ही प्रगत केली जावी सरकारकडून मिळणाऱ्या सबसिडीच्या माध्यमातून पेन्शन फंड हा मजबूत व्हावा या योजनेचा लाभ कोणाला मिळणार असे कर्मचारी जे इप एम्प्लॉय ई पी एस पंच्याण्णव पेन्शन पेन्शनचा लाभ घेत आहेत असे क्रम कर्मचारी ज्यांना दहा वर्षे पूर्ण केली आहे आता भविष्यात निवृत्त होणारे भवि कर्मचारी ई पी एस पंच्याण्णव ही एक चांगली योजना आहे पण ह्यामध्ये काही सुधार महत्वाचे आहेत सरकार आणि ई पी एफने लवकरात लवकर एक पाव चांगले पाऊल उचलावे म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना जीवन जगणे सोपे होईल